जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, एक म्हण आहे, देर आहे दुरुस्त आहे, किंवा दुसरी मत आहे, म्हण आहे की देर असावी पण अंधेर नसावा. या उक्तीप्रमाणे काहीशा गोष्टी आज घडताना दिसल्या. कधी नव्हे ते मुख्यमंत्री आज प्रथमच स्वतःहून मीडियासमोर आले आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची घोषणा केली. तसं पाहिलं तर बीडमधील मस्साजोगचं प्रकरण हे त्र्याऐंशी दिवस या प्रकरणाला आज पूर्ण झाले आहेत. त्र्याऐंशी दिवसापासून सुरेशअण्णा धस असतील, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील, अथवा संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, अंजली दमानिया आणि सकल मराठा समाज किंवा अठरा पगड जातीचे लोकसुद्धा या प्रकरणी मंत्री महोदय धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा या मताशी सहमत होते. कारण या प्रकरणाचा निका तपास हा निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि जी संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्या हत्येचे काल जेव्हा सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाले, ते फोटो पाहून माणसाचं मन खिन्न खिन्न झालं. कितीही क्रूर माणूस असेल, कितीही निर्दयी असेल, तरी ते फोटो पाहिल्यानंतर त्याच्या डोळ्यातून दोन अश्रू नक्की खाली पडले असतील हे मला सांगावंसं वाटतंय. आणि ते निश्चित खरं आहे, कारण कितीही निर्दयी माणूस असला तरी असा खून, अशी हत्या करणं कदापि शक्य नाही. पण त्या वाल्मिक अक्का कराडच्या टोळीनं जी संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली, ती हत्याच एवढे क्रूर केली की मेल्यावर सुद्धा त्यांना मारलं आणि त्या हत्येचा ते एन्जॉय करत होते, त्या हत्येवर ते हसत होते, फिशीद्वारे एकमेकाला बोलत होते आणि त्यांच्या मृतदेहावर नाचून त्यांच्या तोंडावर लघवी करून हे उन्माद साजरा करीत होते. आणि या प्रकरणी सुरुवातीपासून मनोजदादा जरांगे पाटील असतील, सुरेशअण्णा धस असतील, हे सांगत होते की धनंजय मुंडेचं यामध्ये साटलोट आहे. धनंजय मुंडेंनी मंत्रिपदावर राहता कामा नये, कारण धनंजय मुंडे जर मंत्रिपदी असतील तर या प्रकरणाचा तपास हा पूर्णपणे निपक्षपातीपणे होणार नाही. कारण स्वतः धनंजय मुंडेंनी छातीवर हात ठेवून सांगितलं होतं की त्यात काय लपवायचं आहे, वाल्मिक कराड माझा माणूस आहे. मग ज्या अर्थी वाल्मिक अण्णा कराड हे धनंजय मुंडेचा माणूस आहेत, त्या अर्थी धनंजय मुंडे साहेबांनी लक्षात घ्यायला हवं होतं, नैतिकता स्वीकारायला पाहिजे होती. एवढा चिखल अंगावर उडवून घेण्यात काय अर्थ होता? तुम्ही आज पंकजाताई म्हणतात देर आहे दुरुस्त आहे, पण ताई जरी तुमचे बंधू असतील तरी त्यांना त्र्याऐंशी दिवस नैतिकता दिसली नाही का? आणि आजही त्यांनी ट्विटमधून सांगितलं, तिथंही तिघाचे तीन स्टेटमेंट आहेत. अजित पवार म्हणतात धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा दिला. फडणवीसांनी सांगितलं धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला. आणि खुद्द मंत्री धनंजय मुंडे म्हणतात की मी माझ्या आजारपणास्तव मंत्रिमंडळातून बाहेर राहण्याचा विचार केला म्हणून मी राजीनामा दिला. पण त्यांनी यामध्ये नैतिकतेचा कुठेही शब्द उच्चारला नाही. याचा अर्थ काय निघाय निघणार आहे? जर तुमच्या पक्षाचं तुमच्यातच एक वाक्यता नाही, याचा सर्वसामान्य जनतेनं अर्थ काय घ्यायचा? आज या दोन दिवसामध्ये जे मीडियावर फोटो व्हायरल झाले ते फोटो पाहून सबंध महाराष्ट्र रस्त्यावर उतरला आहे. मग तो कुठल्या जातीचा असेल, कुठल्या धर्माचा असेल, याचा कुणालाही विचार नाही विचार नाही, कारण गुन्हेगाराला जात नसते. त्यामुळं असा कुठलाही समाज नाही की तो वंजारी समाजाला दोषी धरेल. मराठा समाजसुद्धा वंजारी समाजाला दोषी धरत नाही, कारण समाजामध्ये जी विकृती आहे, जे ही टोळी आहे, खुद्द जरांगे पाटीलसुद्धा म्हणाले की वंजारा समाज हा नव्याण्णव टक्के चांगला समाज आहे, पण ही मुंडे साहेबाची जी टोळी आहे, या टोळीने जे उन्माद सुरू केला आहे, जी गुंडगिरी, दडपशाही, दादागिरी, खंडणी ह्या ज्या गोष्टी सुरू केल्या त्यामुळं बीड जिल्हा बदनाम होतो आहे.
अशा वेळी राजीनामा तर दिला, दिला काय घेतला, कारण याच्या आतल्या बातम्या आता अशा येत आहेत की पहिल्या दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फड धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासाठी आग्रही होते आणि तीच इच्छा अजित पवारांची सुद्धा होती. पण अजित पवार यांची इच्छा अशी होती की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला पाहिजे. पण हे सगळं होऊनही धनंजय मुंडे मात्र राजीनाम्यावर राजीनामा देण्यावर ठाम नव्हते. ते वारंवार त्यांना पटवून सांगत होते, या प्रकरणास माझा कसलाही संबंध नाही, मी दोषी नाही आहे, त्यामुळे मी राजीनामा देणार नाही. तेव्हा शेवटी रात्री देवगिरी या बंगल्यावर फडणवीस आणि अजितदादा, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या सर्वांची एक गुप्त चर्चा झाली, एक बैठक झाली आणि त्यावेळेस फडणवीसांनी अजित पवारांना सांगितलं, राजीनामा घेणार, राजीनामा घ्यावा लागतोय, नसता हक्कालपट्टी करावी लागेल. जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निर्वाणीचा इशारा दिला की जर धनंजय मुंडे राजीनामा देणार नसतील, तुम्ही राजीनामा घेणार नसाल अजित पवारांना उद्देशून, तर त्यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी होणारी निश्चित. तेव्हा धनंजय मुंडेंनी आज मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हे एवढे सायास कशासाठी? तुम्ही जर धुतल्या चालण्यासारखे होतात तर तुम्ही त्याच वेळेस जर राजीनामा दिला असता तर तुमच्यावर ही चिखलफेक झाली नसती. तुम्ही गोपीनाथ मुंडेंच्या, पंडितांना मुंडेंच्या नावाला कलंक लावला, बीड जिल्ह्याची बदनामी करून घेतली, स्वतःच्या करिअरचा तुम्ही खेळ खंडोबा केलात. करुणा मुंडे म्हणाल्या होत्या की दोन दिवसामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा होणार, माझ्याकडं आतल्या सूत्राची बातमी आहे, आणि ती बातमी खरी झाली. पण दुःख एवढंच आहे की एवढी घटना होऊन त्या संतोष देशमुखाच्या भावाला, त्याच्या मुलीला, त्याच्या आईला, त्याच्या पत्नीला किंवा त्या मस्साजोगच्या गा ग्रामस्थांना भेट देण्याची तसदी ही मंत्री धनंजय मुंडे यांनी घेतली नाही आणि शेवटी हकालपट्टी होण्याच्या वेळी राजीनामा दिला. जर हाच राजीनामा त्र्याऐंशी दिवस अगोदर नैतिकतेच्या दृष्टिकोनातून दिला असता तर ही चिखलफेक झाली नसती, ही बदनामी झाली नसती. तेव्हा शेवटी सत्याचा जय होतो हे तितकंच खरं. मित्र हो, पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.